नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, हळूहळू करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दुभंगलेल्या पक्षामध्ये शिवसेनेसारखीच अवस्था होत गेलेली आहे. हे मी मुद्दाम एवढ्यासाठी सांगतो की शिवसेनेत दुफळी मारल्यावर आणि एकनाथ शिंदे आपल्या सहकाऱ्यांना घेऊन गुवाहाटी गोवा मार्गे मुंबईत आल्यानंतर पहिल्या दिवसापासून शिवसेनेच्या दोन गटांमध्ये एकमेकांचे कपडे फाडणं, एकमेकांच्या अब्रूची लक्तरं करणं हे पहिल्या दिवसापासून सुरू झालं होतं. जितकं म्हणून एका गटातल्याने दुसऱ्या गटातल्याला रक्तबंबाळ करता येईल तितकं करायचं आणि आजवरचं एकमेकांमधलं असलेलं सौहार्द संपवण्याचा विडा असल्यासारखं वागायचं. हे जसं 20 जून 2022ला सुरू झालं, तसाच प्रकार राष्ट्रवादीमध्ये 2 जुलै 2023ला घडल्यानंतर लगेच राष्ट्रवादीच्या दोन गटामध्ये इतकी लठ्ठालठ्ठी सुरू झाली नव्हती. हां, ठीक आहे, चिरकुट इकडचा एखादा तिकडचा एखादा काहीतरी उफराटं वगैरे बोलला असेल, म्हणजे इकडे जितेंद्र आव्हाड असतील किंवा तिकडे अमोल मिटकरी असतील किंवा अशा कोणी काहीतरी थोडं वेडंवाकडं एकमेकांच्या गटातल्या छोट्या मोठ्या लोकांबद्दल बोललं असेल तर फरक पडत नाही. आणि म्हणूनच मला आठवतं की मी कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात जी फाटाफूट किंवा दुभंग झाला त्यानंतर दोघांच्या प्रतिक्रियामधला फरक सांगणारा पण एक व्हिडिओ केला होता की शेवटी या दुभंगाच्या वेदना या दुखणाऱ्या असतात, सतावणाऱ्या असतात, त्रास देणाऱ्या असतात, पण तरीही तुम्ही ज्या वेळेला जाहीरपणे एकमेकांचे कपडे फाडायला लागता तेव्हा आपणच आपली अब्रू चव्हाट्यावर आणतो हे विसरता कामा नये. मला बालपणी मालवणी भाषेत आमच्या आजीने उच्चारलेली एक म्हण आठवते, नवऱ्यान म्हटला सांड की गाव म्हणता रांड. सांड म्हणजे तुम्हाला म्हणजे एक बाई विवाहिता ही घराबाहेर जास्त वेळ राहिली तर नवरा तिच्यावर डाफरतो, घरातले डाफरतात, कुठे गेली होती, काय गेली होती वगैरे वगैरे. पण तिच्यावर जेव्हा जाहीरपणे संशय घ्यायला लागतात घरातले लोक तेव्हा गावातली कुजबूज वाढते की ही बदफैली आहे असा त्याचा आशय आहे. आणि म्हणूनच अब्रू ज्याला म्हणतात, प्रतिष्ठा ज्याला म्हणतात, ती प्रतिष्ठा आपापल्या घराच्या उंबरठ्याच्या आत राहिली पाहिजे याची काळजी घेतली जाते. एकमेकामध्ये कमालीचे मतभेद असू शकतात, भांडणं होऊ शकतात, भांडणाचे थोडेफार आवाज घराच्या चार भिंतीच्या बाहेरसुद्धा जातात, पण तरीही प्रत्येकजण काळजी घेत असतो की आपण एकत्रित एक परिवार, कुटुंब म्हणून आहोत, तर मग त्याची बाहेर वाच्यता फारशी होऊ नये की आपल्यात किती मतभेद आहेत. आणि अगदी एका कुटुंबामधल्या काही लोकांनी उठून वेगळं व्हायचं ठरवलं, वेगळी चूल मांडली, तरी ते जाहीररित्या एकमेकाचे वाभाडे काढायचं टाळत असतात आणि त्याला सभ्य समाजाच्या मर्यादा म्हणतात. शिवसेनेने 2022च्या जूननंतर त्या प्रामुख्याने उबाठा शिवसेनेच्या गटाने, म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या बाजूला उरल्या सुरल्यांनी आणि खुद्द उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी सुद्धा ती सभ्यतेची लक्ष्मण रेषा कधी पाळली नाही. हां, शिंदे गटाकडून ती पाळण्याचा आटोकाट प्रयत्न झाला. मला आठवतं अगदी गुवाहाटीमध्ये पोहोचलेले दीपक केसरकर यांना जेव्हा शिंदेनी आपल्या पक्षाचा पहिला प्रवक्ता म्हणून नेमलं, त्यावेळेला केसरकर यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की ठाकरे कुटुंब आमच्यासाठी आदरणीय आहे, त्यामुळे ठाकरे परिवार, ठाकरे कुटुंब आणि मातोश्री यांच्या विरोधात एक चकार शब्द आम्ही बोलणार नाही. आणि कसोशीने त्यांच्या बाजूला गेलेल्या 40 आमदारांनी जवळजवळ 10 महिने ते वर्षभर या भूमिकेचं पालन केलं. कितीही डिवचलं गेलं, कितीही घालून पाडून बोललं गेलं, तरी शिंदेपासून सामान्य त्यांच्या आमदारापर्यंत कोणीही ठाकरे परिवाराचा अवमान आपल्याकडून होईल, त्यांना हिणवलं जाईल अशी भाषा बोलायचं टाळलेलं होतं. पण सातत्याने त्यांना डिवचून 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 त्यांनीही आपल्याला शिव्या द्याव्यात, रक्तबंबाळ करावं, आपले कपडे फाडावे असे प्रयत्न उबाठा शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांच्या गोटातून होत राहिले. आणि त्यामुळे कधी ना कधी दुखावलं तर डिवचून अंगावर यावं तशी गोष्ट होत राहिली. पण उबाठा गटाकडून पहिल्या दिवसापासून अगदी शिवराळ म्हणावं अशी प्रतिक्रिया दिली होती. पण तो प्रकार हा 2 जुलैनंतर, 2 जुलै 23 नंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातून होताना दिसला नव्हता.
फाटक्या तोंडाचे तुमचे जितेंद्र आव्हाड असतील किंवा असा तिकडचा कोणी असेल, अशा 2-4 लोकांनी जे काही केलं ते किरकोळ होतं. आणि या सगळ्यामध्ये निदान आपापल्या पक्षाचे वरिष्ठ आहेत, मान्यवर आहेत, त्यांना हात लागू नये, त्यांच्या अब्रूला हात घातला जाऊ नये याची काळजी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडून घेतली जात होती. अगदी मला आठवतं की या दरम्यान कधीतरी लागोपाठ 2 दिवस आमदार मंत्रीसुद्धा चव्हाण सेंटरमध्ये जाऊन शरद पवारांना भेटून आले. शरद पवारांनी सुद्धा कुठलं उपराटं दुखणारं वगैरे असं काय बोलले नाहीत. इवन पहिली प्रतिक्रिया शरद पवारांची अशी होती की मी कोर्ट कचेऱ्या करणार नाही. ते आता त्यांना निवडणूक आयोगात जावं लागले, कोर्टात जावं लागले, ते कोणामुळे जावं लागलं हे सुद्धा लपून राहिलेलं नाही. मुलीच्या इच्छेमागे फरफटत चाललेले शरद पवार वयाच्या या वळणावर, या टप्प्यावर ज्या प्रकारची फरफट सहन करतायत ते अधिकाधिक केविलवाणे दिसतात. पण तरी एक गोष्ट मान्य केली पाहिजे की राष्ट्रवादीमध्ये निदान पहिले 2-3 महिने तरी एकमेकांचे कपडे फाडावेत, रक्तबंबाळ करावं अशा काही घटना घडत नव्हत्या. ते गेल्या 1-1.5 महिन्यानंतर हळूहळू करत प्रामुख्याने दिवाळीनंतरच्या काळात त्या घटना वाढत चाललेल्या आहेत. छगन भुजबळांचा एक मी वेगळा व्हिडिओ केलेला आहे. प्रफुल्ल पटेल, अजितदादा आणि लांब राहिलं नाही तसं एकमेकांना हिंट देणं, प्रामुख्याने अजितदादा गटाकडून पवार साहेबांना आणि त्यांच्या उरलेल्या सवंगड्यांना हा इशारा देण्याचा प्रयत्न झाला की आम्हाला बोलायची पाळी आणू नका, वाभाडे काढायचे तर तुम्ही काढाल, त्याच्या चौपट आणि दहापट वाभाडे आम्ही काढू शकतो, ही हिंट देण्यात आली. अगदी अजितदादा असोत, छगन भुजबळ असोत, प्रफुल्ल पटेल असोत, हे पवारांचे दीर्घकाळ अतिशय निकटवर्ती राहिलेले जे लोक आहेत या लोकांनी लगेच 3 जुलैला झालेल्या एका कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात सांगून टाकलं होतं की आम्हाला बोलायला भाग पाडू नका. हां, कोर्टामध्ये त्यांनी सांगितलं की शरद पवार हुकुमशाही पद्धतीने पक्ष चालवत होते, पण जाहीररित्या वाच्यता करताना प्रफुल्ल पटेल असोत, छगन भुजबळ असोत किंवा अजितदादा असोत, यांनी शरद पवारांना दुखवणारा शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडणार नाही याची काळजी घेतली होती. आणि ते दाखवत होते की लक्ष्मण रेषा आहे, आपले मतभेद झालेत, आपण वेगळे झालोत, पण एकमेकांना रक्तबंबाळ करण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या परीने तुमचा पक्ष चालवा, आम्ही आमच्या परीने आमचं राजकारण करू. पण ती मर्यादा दुर्दैवाने सुप्रिया सुळे शरद पवार गटाकडून ओलांडली गेलेली आहे. आणि त्यामुळे आता शरद पवारांच्या आतल्या गोष्टी बाहेर काढण्यापर्यंत हा सगळा प्रकार जाईल अशी भीती वाटते. गेल्या 50 वर्षात शरद पवारांनी किती महान राजकारण केलं हे बोललं जात असलं तरी जगातल्या कुठल्याही प्रकारचा गुन्हा करून पचवण्याची क्षमता शरद पवारांमध्ये आहे असा जो एक सार्वत्रिक समज आहे त्याचा आजपर्यंत एकही पुरावा दिला गेलेला नाही. ते पुरावे या गडबडीतून समोर आणले जाण्याची भीती कोणी नाकारू शकत नाही, कोणी नाकारू शकत नाही. कारण ज्या प्रकारे प्रफुल्ल पटेल यांना दुखावण्यात आलं, ज्या प्रकारे छगन भुजबळ यांच्यावर व्यक्तिगत हल्ला करण्याचा मराठा आरक्षणाच्या मुखवट्या आडून प्रयत्न झाला आहे, त्यानंतर भुजबळ आणि प्रफुल्ल पटेल ज्या आक्रमकपणे समोर यायला लागलेत हे मला वाटतं पवारांसाठी अधिक घातक आहे. कारण अजितदादा आहेत ना तितकेच प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ हे पवारांच्या निदान 30-40 वर्षाच्या राजकारणातले अत्यंत जवळचे सहकारी राहिलेले आहेत आणि संसार केलेल्या बायकोला आणि नवऱ्यांना एकमेकाच्या शरीरावर कुठले डाग आहेत, कुठे तीळ आहेत, कुठे पांढरे हे आहेत, कुठे जखमेच्या खुणा आहेत या जितक्या बारकाईने माहिती असतात तसं पवारांच्या राजकारणातले भलेबुरे प्रसंग अतिशय तपशिलाने आणि बारकाईने माहिती असलेली माणसं म्हणजे प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ आहेत. तरीही त्या लोकांनी वेगळं होताना पवारसाहेब आम्हाला दैवत आहेत असं म्हटलं होतं. आपल्या काय म्हणतात त्या पोस्टरवर, फलकावर, सगळीकडे पवारसाहेबांचा कार्यालयात सुद्धा फोटो ठेवला होता. तुम्ही आक्षेप घेतला, त्यांनी तो काढून टाकला. पण तटकरे पण थेट सुप्रिया ताईंपर्यंत घसरले. सारखं दादा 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 म्हणून नाचायचं आणि आपले सगळे हेतू साध्य करून घ्यायचे आणि वेळ आल्यानंतर हे असं बोलायचं. हा जो पलटवार सुनील तटकरे यांनी केला होता तोही लक्षात घेतला पाहिजे. हे मी आज एवढ्यासाठी सांगतोय की प्रफुल्ल पटेल हे इतर सगळ्यांपेक्षा अतिशय जवळचे सहकारी आहेत आणि जवळचे याचा अर्थ सगळ्या व्यवहारातले जवळचे आहेत. पवारांच्या भल्या बुऱ्या गोष्टी पवारांच्या स्मरणात नसतील तितक्या पटेलांच्या डोक्यात आहेत. म्हणून तुम्हाला आठवत असेल तर 3 जुलैला आपल्या वेगळा गट आणि तो शपथविधी वगैरे झाल्यानंतर जो मेळावा बांद्र्याला रेक्लमेशनवर MITमध्ये झालेला होता, त्यावेळेला प्रफुल्ल पटेल यांनी एक सूचक इशारा दिला होता, मला सुद्धा पुस्तक लिहायला लागेल, आणि तो इशारा इतर कोणापेक्षाही शरद पवारांसाठी होता. आणि पुस्तक लिहायला लागेल याचा अर्थ जे नॉर्मल जगात माध्यमातून कधी आलं नाही असे गौप्यस्फोट त्या पुस्तकातून मी करू शकतो असा तो गर्भित इशारा आहे, गर्भित इशारा आहे. शरद पवारांनी आपल्या मर्यादेत राहावं, आम्ही त्यांना जाहीररित्या दैवत मानू, पण आमचं वेगळं राजकारण करू, आणि आम्हाला इजा करायला गेले तर आम्ही बुमऱ्यांसंग येऊन तुमच्यावर उलटू, असंच प्रफुल्ल पटेलांना म्हणायचं होतं. आणि आता ते उलटायला सुरुवात झाली का अशी शंका येते. याचं कारण लक्षात घ्या. काल परवा जे नवाब मलिक प्रकरण झालं त्यामध्ये नवाब मलिक यांचा दाऊदशी संबंध असल्यामुळे, दाऊदशी त्यांनी व्यवहार केला असल्यामुळे ते देशद्रोही आहेत आणि त्यामुळे त्यांच्याबरोबर आम्ही बसू शकत नाही, त्यांना महायुतीत घेऊ शकत नाही, अशी जी व्यापक भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या वतीने मांडली, त्याला उलट उत्तर देताना संजय राऊत यांनी सांगितलं, मग प्रफुल्ल पटेलचं काय? प्रफुल्ल पटेल यांची मालमत्ता CBIने आणि NIAने सील केलेली आहे, ती सुद्धा मालमत्ता दाऊद इब्राहिमच्या काय इक्बाल मिर्ची काय कोण आहे त्याच्याशी व्यवहार केल्याबद्दल सील लागलेला आहे, मग प्रफुल्ल पटेल तुम्हाला कसे चालतात हे संजय राऊत बोलले आणि राष्ट्रवादीतल्या काही लोकांनी तो मुद्दा उचलून धरला. तिथे प्रफुल्ल पटेल यांच्या जखमेवरची खपली काढली गेलेली आहे. आणि त्यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी जाहीरपणे दिलेली प्रतिक्रिया ही माझ्या मते पवारांच्या भविष्यातल्या राजकारणाच्या दिशेने धोक्याचा इशारा आहे. काय बोलले प्रफुल्ल पाटील, ऐकले तुम्ही बारकाईने? आम्ही कोणाच्या मेहरबानीने मोठे झालो नाही. जे सांगितलं जातं की पवार साहेबांनी तुम्हाला हे दिलं, पवार साहेबांनी तुम्हाला ते दिलं, पवार साहेबांनी दिलं असेल, पण आमच्यामध्ये सुद्धा काही गुणवत्ता होती आणि आम्ही सुद्धा पवार साहेबांना खूप काही दिलंय. आम्ही इतके नाकर्ते असतो आणि पवारांच्या मेहरबानीवर जगणारे असतो, तर मग पवारांनी आम्हाला जवळ का ठेवलं? आमचा काहीतरी उपयोग होता. पवारांना मोठे पवार होण्यामध्ये आमचाही काही हातभार लागलाय. तेव्हा आम्ही इतके नाकर्ते नाही की फक्त मेहरबानीवर जगलो किंवा मेहरबानीवर इतक्या जागीपर्यंत येऊन पोहोचलो. असं उलटं उत्तर जेव्हा पटेल देतात तेव्हा तो आणखीन एक मोठा गंभीर इशारा असतो.
की पवारांनी आम्हाला मोठं केलं हे खरं आहे, पण पवारांना सुद्धा मोठं करण्यात आमचा मोठा हिस्सा आहे आणि पवारांच्या भल्याबुऱ्या सगळ्या गोष्टींमध्ये आमचा सुद्धा सहभाग आहे. पण त्याच्या पावत्या फाडायच्या वेळ आली तर मग नको तितकं बोलावं लागेल, पुस्तक लिहावं लागेल. थोडक्यात पहिल्यांदा प्रफुल्ल पटेल यांनी थेट शरद पवार यांच्यावर शरसंधान केलेलं आहे. मी तुमच्या मेहरबानीने राजकारणात मोठा झालो नाही. जे भासवलं जातं ना की UPA सरकारमध्ये NCPचे 2 मंत्री होते, त्यापैकी एक प्रफुल्ल पटेल होते. केवळ पवारांची मेहरबानी म्हणूनच प्रफुल्ल पटेलांना केंद्रात मंत्रीपद मिळालं असं जे भासवलं जातं, तेव्हा प्रफुल्ल पटेल पवारांना उलटं सुचवत आहेत, आमची उपयुक्तता होती, ती उपयुक्तता तुम्हाला वापरायची होती म्हणून तुम्ही आम्हाला इथपर्यंत आणलं. आम्ही तेवढे उपयोगाचे नसतो तर तुम्ही आम्हाला दाराशी उभं केलं नसतं. त्यामुळे तुमच्या मेहरबानीवर आम्ही मोठे झालो, राजकारणात वाढलो हे बोलू नका. आम्ही गोंदियाचा नगराध्यक्ष होतो, मग काय अमुक होतो, मग काय तमुक होतो, मग लोकसभेवर निवडून आलो वगैरे वगैरे. जो काय आपल्या पूर्वायुष्यातला इतिहास आहे हा जेव्हा प्रफुल्ल पटेल सांगतात तेव्हा ते एक सूचित करतात की जो काय आज प्रफुल्ल पटेल लोकांसमोर आहे तो फक्त पवारांच्या मेहरबानीवर नाही, त्याचं स्वतःचं काही कर्तृत्व आहे आणि त्या प्रफुल्ल पटेलच्या स्वकर्तृत्वाचा वापर किंवा उपयोग पवारांना पवार घडवण्यात झालेला आहे. पवारांच्या मेहरबानीवर मोठे झाले असतील तर ते सुप्रिया सुळे झालेले आहेत. पवारांच्या मेहरबानीने ज्यांना ओळख मिळाली ते जितेंद्र आव्हाड असू शकतात, कारण यांचा फारसा उपयोग शरद पवारांना मोठे करण्यात झालेला नाही जितका प्रफुल्ल पटेलचा उपयोग शरद पवारांना राष्ट्रीय नेता बनवण्यात झाला आहे. पटेल काय म्हणतात त्यातला आशय समजून घ्या, आशय समजून घ्या. पवारांनी मला मोठं केलं म्हणायचं असेल तर पवारसुद्धा मोठे होण्यामध्ये फार मोठं योगदान प्रफुल्ल पटेलचं आहे, असंच या माणसाने कालच्या दुसऱ्या अतिशय प्रक्षुब्ध प्रतिक्रियेमधून सांगून टाकलेलं आहे आणि सूचित केलेलं आहे की यापेक्षा आगाऊपणे कोणी बोलणार असेल तर मग दैवत जे आहे त्या दैवताखालचा अंधार जगासमोर आणावा लागेल, जगासमोर आणावा लागेल.
वयाच्या या टप्प्यावर आणि या वळणावर आलेले जे शरद पवार आहेत त्यांची आजवर कोणी इतकी उघडपणे आव्हान देण्याची हिंमत केलेली नव्हती. आरोप खूप झाले, पण गोपीनाथ मुंडे, गोरा खैरनार किंवा अण्णा हजारे यांनी केलेले आरोप सोडून द्या, प्रफुल्ल पटेल जेव्हा आरोप करतात तेव्हा त्यातलं गांभीर्य समजून घेतलं पाहिजे. प्रफुल्ल पटेल हे पवारांच्या सगळ्या गेल्या 25-30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मोठे योगदान दिलेले सहकारी आहेत आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी ज्या जगाला माहिती नाहीत किंवा जगाच्या मनाच्या शंकांमध्ये आहेत त्यांना वास्तवात रूप देण्याची कुवत प्रफुल्ल पटेल यांच्यामध्ये आहे. हा इशारा आहे आणि तो इशारा मी असं समजत नाही की थेट पवारांना आहे किंवा आहे, पण त्यापेक्षा जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे यासारख्या पवारांच्या मेहरबानीवर मोठ्या झालेल्या नेत्यांसाठी प्रफुल्ल पटेल यांचा इशारा आहे की आम्हाला संयम सोडायची वेळ येऊ देऊ नका. आम्ही पवारांच्या मेहरबानीने मोठे झालो हे 100% सत्य नाही. पवारसुद्धा आमच्या मेहरबानीमुळे काही प्रमाणात मोठे झाले हे सुद्धा निखळ सत्य आहे. तेव्हा त्यांचं मोठेपण टिकवायचं असेल तर आमच्या मोठेपणाला बाधा आणणाऱ्या उचापती करू नका, हा प्रफुल्ल पटेल यांनी काल परवा दिलेला गंभीर इशारा आहे. समजने वाले को इशारा काफी होता है. अर्थात शरद पवार सोडले तर आव्हाड, सुप्रिया सुळे, जयंत पाटील हे समजने वाले आहेत असं बिलकुल वाटत नाही. प्रफुल्ल पटेल यांच्यासारखा समजनेवाला बरोबर होता म्हणून आत्तापर्यंत निभावून गेलं. प्रफुल्ल पटेलांची जागा घेऊ शकेल असा कोणीही आज पवारांच्या जवळ उरलेला नाही. ही सगळ्यात मोठी त्रुटी पवार जितक्या लवकर लक्षात घेतील तितकं बरं असेल. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.